एकनाथ खडसेंची घर वापसी होते, पुन्हा एकदा भाजपमध्ये येत आहेत, 15 दिवसात प्रवेश घेणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्ही काय सांगाल?
मी काय सांगू शकतो याच्यावर, आता खडसे साहेब घर वापसी करताय ह्या गोष्टीची चर्चा संबंध राज्यभर आहे आणि जळगाव जिल्ह्यात एक मोठा संभ्रम आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी बाईट पाहिली तर त्यांनी स्वतःच तसं क्लिअर केलं आहे की मी भाजपामध्ये जातो आहे, पण अजून संभ्रमावस्था आहे. ते जाणार कधी आहे, कसं आहे जाण्याचं त्यांचं, तर हे नियोजन सगळं आल्याशिवाय त्याच्यावर काही बोलता येईल मला असं वाटत नाही.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
पण ते महायुतीचे घटक पक्ष तुम्ही पण आहात, तुम्ही स्वागत कराल त्यांचं या सगळ्या बाबत?
मी शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा एक भाग आहे, मी त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि माझं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांवर सगळा विश्वास आहे. त्यांचं स्वागत वगैरे करण्याची त्यांना आवश्यकता नाही, ते स्वतःच तेवढे कॅपेबल आहे. स्वागत नाही केलं तरी ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि राज्यातल्या 48च्या 48 जागा निवडून आणण्यासाठी त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतंय.
भाऊ, कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि आज ते पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
तो राष्ट्रवादीचा विषय, त्याच्यात माझा काय संबंध आला?
कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना एक साथ दिली होती, साथ दिली होती.
शरद पवारांनी त्यांना या लोकसभेच्या स्टार प्रचारक महाराष्ट्राचं केलं होतं एकनाथराव खडसे यांना.
आता ह्या संदर्भात शरद पवार साहेबांनी विचार केला पाहिजे किंवा एखादा राष्ट्रवादीने बोललं पाहिजे. त्याचा स्टार प्रचारक यादी परवा दिवशी मी बघितली, ज्यात मी पण बघितलं होतं खडसे साहेबांचं नाव. खडसे साहेब स्टार प्रचारकच आहे, आता इथे स्टार प्रचारक होतील ते भाजपमध्ये, और त्यांचा इतका उपयोग महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला होईल की मला असं वाटतं आता 48च्या 48 जागा निवडून येतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण तेवढा आवाक्याचा माणूस आहे. काही काळापूर्वी त्यांना जरा अडगळीत टाकलं होतं, असं झालं असलं तरी आत्ता खूप चांगलं काम त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यात, उत्तर महाराष्ट्रात, जळगाव जिल्ह्यात आणि मुक्ताईनगरमध्ये होईल असं मला वाटतं.
तुम्ही सातत्यानं 30 वर्षापासून त्यांच्या विरोधातच असल्याचं पाहायला मिळतंय, आता कशी भूमिका असणार आहे नेमकं?
नाही, विरोधात म्हणजे काय होतं, ते इथल्या तात्विक विरोध होता, आमचा काही वैयक्तिक विरोध नव्हता. खडसे साहेबांचा माझा काही जमिनीचा वाद नाही आहे, त्याच्यामुळे तो तात्विक विरोध होता आणि तो विरोध त्या त्या विषयाला घेऊन होता, तो काही असा वैयक्तिक विरोध थोडीच होता.
यापुढे राहणारे विरोध?
जशी स्थिती येईल तसं आता कशी कशी स्थिती येते, कारण महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये परत तशी स्थिती निर्माण झाली, तशी स्थिती आता निर्माण होऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना नसेल, तशी स्थिती निर्माण झाली तर मग आता त्याला काय करणार आहे?
हो, यावरूनच रोहित पवार म्हणतात की खोट्या फायलींनी एकनाथ खडसेंना ब्लॅकमेलिंग केलंय.
मी या विषयावर काही बोलू शकत नाही. ते रोहित दादांनी त्या संदर्भात बोलले, ते रोहित दादांचं म्हणणं किती खरं आहे किती खोटं आहे ते त्यांनीच क्लिअर करावं, कारण खोट्या फायली वगैरे काही नसतं असं मला वाटतं.
रावेरमध्ये याचा फायदा होईल असं वाटतंय रक्षाताईंना?
पण मी महाराष्ट्रात फायदा होईल सांगतो आपल्याला. महाराष्ट्र राज्यातल्या आता 42 43 आता 48 सीट निवडून येते अशी स्थिती निर्माण झाली आहे.
रोहिणीताई मात्र तिकडेच राहायचं म्हणतायत राष्ट्रवादीमध्ये. तुम्ही कसं बघता त्यांच्या या भूमिकेत?
नाही, त्याच्यात मी काय बघणार आहे, ते आता शेवटी खडसे साहेबांचा आणि खडसे परिवाराचा मुद्दा आहे, तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
भाऊ, तुम्ही एकनाथराव खडसे यांच्या विरोधात गोल खनिजाचं 137 कोटीचं हे दाखल केलं होतं, तर आता ते कुठेतरी थांबणार आहे का तुम्ही?
आता एकच प्रश्न कोणता तरी विचारा आणि ते सगळ्याच गोष्टी एकाच वेळात विचाराल तर पुढच्या टायमाला आपल्याला भेटायला बोलायला काही राहणार नाही. बोलू आपण त्या विषयात पण. Thank you.
Shinde.